SINDHU
Gajanana, पुढच्या 1-2 आठवड्यात मी जरा साताऱ्याला जाऊन यायचं म्हणतोय. म्हणजे तिथल्या सराफांबरोबर काही व्यवहाराची बोलणी करायची आहे.
हो आप्पा, मध्यंतरी त्यांच्याकडून काहीतरी निरोपही आला होता ना? मला काय वाटतं, आपली एखादी शाखा तिथेही सुरू करता येईल आपल्याला.
या संदर्भात सुद्धा त्यांची काही मदत होते का याची पण चाचपणी करून येतो. काय
बर.
अप्पा आजोबा,
काय ग?
कोडं सुटलं.
हा, सुटलं का? <laughs> मग सांगा आम्हाला तरी कळू द्या उत्तर.
काळ्या घोड्यावर पांढरा शिलेदार, एक उतरला की दुसरा तयार. काळा घोडा म्हणजे तवा आणि पांढरा शिलेदार म्हणजे पोळी. एक उतरला की दुसरा तयार म्हणजे एक भाजली की दुसरी तयार, बरोबर ना?
अगदी 16 आणे बरोबर. <laughs> उत्तम. गजानना, हुशार आहे की नाही आमची नातसून?
हो तर आप्पा, तुम्ही हे कोडं घातलं होतं होय तिला? आप्पा, तुम्ही दरवेळेला नवीन सुनेची अशीच परीक्षा घेता ना?
पण गजानना, ही किती हुशार आहे हे यातून सिद्ध झालं ना.
आजोबा,
हम्म
पण पोळी तर ती असते ना?
हम्म
मग शिलेदारच्या ऐवजी जर पांढरी शिलेदार केलं तर शिलेदार मुलगी पण तर असते ना?
हम्म
वाह, खरंच की. अगं सिंधू, तुझ्या एवढा होतो मी तेव्हापासून आप्पांचं हे कोडं ऐकत आलोय, पण मला हे कधीही लक्षात आलं नाही जे तुझ्या आत्ता लक्षात आलंय. वाह, आहेस खरी हो हुशार.
आजोबा, पण आता मी शाळेत जाऊ शकते ना?
जा.
हे काय देऊन ठेवले मास्तरांनी? 193 गुणिले 53, 5 आणि 3 आणि हातच्या. छे, लय डोसक्यावरून जाते.
अर्जुन,
सिंधू तू अगे या की वर.
थांबा, मी येते.
सिंधू परत आलीस वय शाळेत?
हो, अप्पा आजोबांनी मला पाठवलं. तू कसा आहेस? किती दिवसांनी भेटलास ना?
मी आलाय झाक आहे, दिसतोय ना व?
हो. तू लग्नाला का नाही आलास?
तेच ना, मी तुला किती वेळा सांगितलं मागच्या दाराने ये, लपून ये, पण नाही.
हा हे बरं आहे. आणि म्या सापडलो असतो तर लय मारलं असतं तुझ्या घरच्यांनी. ते जाऊ दे, तू कशी आहेस? लय वाट बघितली बघ तुझी.
या देवव्रतामुळे उशीर झाला. मसाले भात खायचा होता याला, खाऊन खाऊन आजारी पडला. ढोल्या हुप्प्या. <laughs>
ए गप्प बस, तुझ्यामुळेच होतं हे सगळं. वाळकी काकडी कुठची, उगाच चिडवू नकोस मला.
मी काय केलं? मी सांगितलं होतं का एवढा मसाले भात खायला?
काही जास्त खाल्लं नव्हतं मी, एवढा पोटाला लागतोच की. मी काय तुझ्यासारखं आहे होय, वाळकी काकडी?
मी वाळकी काकडी नाही, तू ढोल्या हुप्प्या आहेस, हुप्प्या.
तू शेमडी बुटकी आहेस, बुटूक.
मी शेवडी बुटकी नाही, तू ना भिंडोकच आहेस.
तुला फुगडी तरी घालता येते का नीट? चार फुगड्या घातल्या गेल्यास दम लागतो.
तू मला हो येतं, मला सगळं करता येतं.
कोंबडा पण नाही नीट करतायत. सूप नाचवता येतं का? हो बघितलं मी त्या दिवशी.
अरे भांडू नका, अरे थांबा. आता लगीन झालंय ना हो तुमचं, मग कशा पायी भांडता?
उगाच तिच्याशी लग्न केल्यासारखं वाटायला लागलंय मला.
मला पण.
तूच सारखी भांडतेस.
गप्प बस, सुरुवात तूच करतोस.
हो का? आता अर्जुनने बघितलं ना सुरुवात कोणी केली?
चला शाळेत जाऊया.
यांची भांडणं कधी संपायची?